Hi friends, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आंबट गोड कैरीची कँडी. चटकदार आंबट गोड तोंडाला पाणी आणणारी ही कँडी खाल्ल्यावर शाळेच्या बाहेर मिळणाऱ्या खाऊची आठवण तुम्हाला नक्की येईल. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघूया आंबट गोड कैरीची कँडी. इथे मी अर्धा किलो कैरी घेतली आहे, धुवून सुकवून घेतली आहे. यावरची साल काढून छोट्या फोडी करून घेतल्या आहेत. आता या फोडी थोड्या थोड्या मिक्सरच्या जारमध्ये घालू. एक वाटी पुदिना घालू आणि बारीक करून घेऊ. हे बघा, अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. राहिलेल्या फोडीसुद्धा बारीक करून घेतल्या आहेत. आता यामध्ये एक वाटी साखर घालून घेऊ. काळे मीठ अर्धा चमचा, मिरे पावडर अर्धा चमचा, जिरे 1 चमचा. इथे मी जिरेची पावडर घेतली आहे. चवीनुसार मीठ. मसाले पेस्टमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि मंद आचेवर हे मिश्रण घट्ट होईपर्यंत हलवत राहायचे. मिश्रण घट्ट होत आले की यामध्ये फूड कलर घालू. फूड कलर ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. हे बघा, मस्त मिश्रण तयार झाले आहे. हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेऊ. हे बघा, मिश्रण पूर्णपणे थंड करून घेतले. आता याचे कँडी बनवून घेऊया. मस्त तुम्हाला हवा तसा शेप तुम्ही देऊ शकता. ही कँडी पिठी साखरमध्ये अशी घोळून घेऊ आणि बघा, मस्त चटकदार आंबट गोड कँडी तयार झाली.
मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. Bye bye.